राज्यामधील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. दुधाळ जनावरांसाठी अर्जाचा पाऊस पडत आहे. राज्यामध्ये एक पॉईंट ब्याऐंशी लाख अर्ज आतापर्यंत दाखल करण्यात आलेले आहे. पशुसंवर्धन विभागाच्या योजना लाभार्थ्यांना अनुदान मिळणार. अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीच्या प्रवर्गामधील लाभार्थ्यांसाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान तर सर्वसाधारण प्रवर्गामधील लाभार्थ्यांसाठी पन्नास टक्के अनुदान दिले जाणार आहे. पशुसंवर्धन विभागाला बावीस मे पर्यंत एक लाख ब्याऐंशी हजार सत्याहत्तर ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेले आहेत. शेतकरी संकटामध्ये शेतमालाचे बाजारभाव एम एस पी पेक्षा सुद्धा कमी आहे. आर बी आयकडून माहिती समोर आलेली आहे. गहू वगळता इतर सर्व प्रमुख शेतमालाचे बाजारभाव पडलेलेच दिसून येत आहे. तेलाच्या किमती मात्र वाढलेल्याच आहे. कांद्याच्या दरामध्ये झाली किरकोळ वाढ. माझ्या नसांमध्ये रक्त नव्हे तर आता गरम सिंदूर वाहतोय. दहशतवादी हल्ल्याची मोठी किंमत पाकिस्तानला मोजावी लागेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा राजस्थानमधील सभेमध्ये पाकवरती हल्लाबोल, तसेच केंद्र सरकारने तडजोड केली असा राहुल गांधी यांनी आरोप केलेला आहे. मान्सूनपूर्व पावसाचा तडाखा, नऊशे नऊ हेक्टरवरील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. प्राथमिक अहवाल अकोला जिल्हाधिकारी कार्यालयाने पाठवला विभागीय आयुक्तांकडे. चांदणी सायवानी परिसरामध्ये वादळी पावसाचा कहर झालेला आहे. शेतकऱ्यांच्या यामध्ये लाखो रुपयांचे नुकसान झालेले असून वीज पुरवठा खंडित आहे. पंचनाम्याची मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे. शेतकऱ्यांकडील सोयाबीन जेमतेम साडेचार हजार रुपयांमध्ये तर बियाणे आठ हजार रुपयांच्या पुढे. बियाण्याचे दर सात हजार आठशे रुपये ते अकरा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल जात आहे. सध्या स्थितीमध्ये सोयाबीन बियाण्यांचे बाजारामधील दर कंपनीनिहाय किती आहेत तुम्ही याची सविस्तर माहिती तुम्ही इथे बघू शकता. वन टाइम सेटलमेंटमधील शेतकऱ्यांना खरीप हंगामामध्ये वाढीव कर्ज मिळेना, बँकाकडून नकार घंटा. वाशिम जिल्ह्यामधील शेकडो शेतकरी आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये, ना कर्जमाफी ना नवे कर्ज, शेतकरी संकटामध्ये. घरकुल लाभार्थ्यांना महसूल प्रशासनाकडून मोफत रेती वाटप. मसलापेन येथे जप्त केलेला रेती साठ्याचा योग्य वापर केला जातोय. लाभार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. टंचाई काळामध्ये मिळणार सिंचन योजनेचे पाणी. सीना माढा योजनेसंदर्भामध्ये आमदार अभिजित पाटील यांच्या मागणीला आता यश मिळालेले आहे. उजनी धरणातून राबवली गेलेली सीना माढा उपसा सिंचन योजना माढा तालुक्यासाठी आता वरदान ठरणार आहे. या योजनेकरता तीन पॉईंट पंच्याहत्तर टी एम सी पाणी उजनी धरणामध्ये राखीव ठेवलेले आहे. माढा तालुक्यामधील सोळा हजार पाचशे हेक्टर शेतीच्या सिंचनासाठी ही योजना आता कार्यान्वित केली जाणार आहे. निफाडला अवकाळीचा कहर, कांदा उत्पादक हतबल, कांदा मका पालेभाज्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली जात आहे. राज्यामध्ये पावसाचा कहर, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. पुणे जिल्ह्यामध्ये विक्रमी पाऊस झालेला असून सलग तीन दिवसाच्या पावसाने दणादण उडवलेली आहे. कोकण, मध्य महाराष्ट्राला आज उद्या रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. आगामी छत्तीस तास राज्याला सावधानतेचा इशारा देण्यात आलेला आहे. हा पाऊस वळीवाचाच पण पेरणीयोग्य नाही. शेतकऱ्यांना आता गडबड करू नका. खतांचे वितरण निगराणीमध्ये करण्याची गरज आहे. तसेच नुकसान भरपाई ही पेरणीपूर्व द्यावी अशी शेतकऱ्यांनी मागणी केलेली आहे.
अवकाळी पावसामुळे शेतीच्या नुकसानीचे पंचनामे करा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेने माळशिरस तहसीलदारांना दिले निवेदन. पंढरपुरामध्ये अवकाळीमुळे त्र्याण्णव पॉईंट सदोतीस हेक्टर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तहसीलदार सचिन लंगुटे यांच्याकडून माहिती प्रदान करण्यात आलेली आहे. आंबा, केळी, डाळिंब, कांदा तसेच शेवगा पिकांचे यामध्ये मोठे नुकसान झालेले आहे. निविष्ठा वाटपाबाबत राज्यभर गोंधळ, शेतकऱ्यांसह गाव पातळीवरती काम करणाऱ्या क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना फटका बसलेला आहे. डीबीटी लागू करणे हाच एक उपाय उरलेला आहे. ईडी ही मर्यादा ओलांडते, सुप्रीम कोर्टाचे फटकारे, संघराज्य संकल्पनेचेही उल्लंघन केल्याने सुनावले खडे बोल. तमिळनाडूमधील मद्य घोटाळ्याचा तपास रोखत ईडीला नोटीस देण्यात आलेली आहे. वक्फ बोर्ड आव्हान याचिकांवरील अंतरिम आदेश कोर्टाने राखून ठेवला. तीन दिवस सुनावणीनंतर सुप्रीम कोर्टाचा निर्णय जारी. धुळ्याच्या नोट घोटाळ्याची एसआयटी चौकशी केली जाणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा, कारवाई सुद्धा केली जाणार. हगवणे कुटुंबाकडून मोठ्या सुनेचा सुद्धा छळ करण्यात आलेला आहे. यावरती देवेंद्र फडणवीस काय म्हटले बघा. वैष्णवीचे बाळ स्वतःकडेच ठेवण्याचा आरोपीचा प्रयत्न होता, मात्र मी स्वतः पिंपरी चिंचवडच्या पोलीस आयुक्तांना यामध्ये हस्तक्षेप करण्यास सांगितले. आता हे बाळ वैष्णवीच्या वडिलांच्या घरी पोहोचवलेले आहे, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटले. निविष्ठा विक्रीमध्ये लिंकिंग आढळल्यास गुन्हे दाखल करणार, राज्यस्तरीय बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांचा थेट इशारा. पंचवीस हजार मॅट्रिक टन डीएपी खतांचे आवंटन मंजूर करा. पश्चिम वऱ्हाडामध्ये चोवीस तासात विक्रमी पाऊस. अकोला जिल्ह्यामध्ये ब्याऐंशी वर्षातील सर्वाधिक पावसाची नोंद झालेली आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये मे महिन्यातील सव्वीस वर्षांचा विक्रम मोडला गेलेला आहे. सोयाबीनचे क्षेत्र हे दोन लाख हेक्टरने घटणार, एकशे पंचेचाळीस लाख हेक्टरवरती खरीपाची लागवड होणार. बियाण्यांचे नमुन्याची तपासणी सुरू. राजेंद्र हगवणेला सोडणार नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली ग्वाही. वैष्णवीच्या वडिलांची फोनवरून केली सांत्वन, म्हणाले वेळीच कल्पना दिली असती तर मी जरूर लक्ष घातले असते, माझा यामध्ये काय दोष आहे, असे अजित पवार म्हटले. बार्शी टाकळी येथे घरकुलाचे अनुदान रखडल्यामुळे शेकडो कुटुंबे हे आर्थिक अडचणीमध्ये सापडलेले आहे. फार्मर I D काढताना अडचणी निर्माण होत आहे, योजनांपासून वंचित होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. फार्मर I डीच्या अभावामुळे पीक विमा अनुदान, अनुदानित बियाणे यांसारख्या योजनांचा लाभ मिळणे आता कठीण होऊ शकते. या पार्श्वभूमीवरती अशा वंचित शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात यावे अशी मागणी शेतकरी वर्गामधून केली जात आहे. रोगट बी बियाणे लावणार तर शेत कसे फुलवणार, बीज प्रक्रिया करा आणि मालामाल व्हा, बनावट बियाण्यांमुळे फसवणूक टाळा. सीझन संपला तरी खरबुजाचे दर मात्र स्थिरच, डोळ्यांचे तसेच आरोग्य, किडनी स्टोनसाठी फायदेशीर. शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी सोळा भरारी पथके, बोगस बियाणे विक्री केल्यास थेट तुरुंगाची हवा.
सोलापूर जिल्ह्यामधील पंधरा मंडलामध्ये अतिवृष्टी झालेली असून वीज पडून दोघांचा मृत्यू झालेला आहे. तसेच सत्तावन्न जनावरे दगावली आहेत. या आठवड्यामध्ये एकशे सोळा मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून चारशे सत्तावीस हेक्टरवरचे नुकसान झालेले आहे. उत्तर तालुक्यामध्ये सर्वाधिक एकशे बासष्ट मिलीमीटरची नोंद झालेली आहे. बुधवारी सर्वच एक्क्याण्णव मंडलावरती पडला पाऊस, पंचनामे सुरू. बार्शी तालुक्यामध्ये एक लाख हेक्टरवरती खरीप पेरणी, सर्वाधिक शहाऐंशी हजार हेक्टरवरती सोयाबीनचाच पेरा. घरचे सोयाबीन बियाणे बीज प्रक्रिया करूनच पेरा. कॉपी सापडल्यामुळे प्राध्यापकाला निलंबित करण्यात आलेले आहे. जालन्याच्या मत्स्योदरी शिक्षण संस्थेची कारवाई, प्राचार्यास नोटीस बजावण्यात आलेली आहे. मराठवाड्यामध्ये अवकाळीचा कहर, उन्हाळ्यामध्ये पावसाळ्याची अनुभूती. लातूरला पाच तर धाराशिवमध्ये सात महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली. आष्टी तालुक्यामध्ये उन्हाळ्यात नदी नाल्यांना पूर आलेले आहे. पिकांचे यामध्ये मोठे नुकसान झालेले असून मुसळधार पावसाने ब्रह्मगाव परिसराला चांगलेच झोडपले. फळबाग लागवड करा, शासकीय अनुदान मिळवा. बीड जिल्ह्यामध्ये आठशे बारा शेतकऱ्यांनी घेतला योजनांचा लाभ. तुमचा काय विचार आहे? शेतकऱ्यांनो, विशिष्ट एका खताचा आग्रह धरू नका. डीएपी खताला पर्यायी खतेच वापरण्याचे आवाहन. मांजरा धरणाच्या दोन्ही कालव्यामधून शेतीसाठी होणार पाणीपुरवठा बंद. अवकाळी पावसामुळे पिकांना मिळाला मोठा दिलासा. अवकाळीच्या तडाख्यामध्ये महावितरण झाले गार. उच्च दाबाचे एकशे एक्क्याण्णव तर लघुदाबाचे दोनशे पंच्याण्णव पोल झाले आडवे. त्रेसष्ट लाख रुपयांचे नुकसान झालेले असून वीज पुरवठा वारंवार होतोय विस्कळीत. सायबर घोटाळ्यांशी संबंधित खात्यावरती बँकांनी वास ठेवावा, पोलीस अधीक्षकांच्या बँक अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या. खुशखबर, दोन लाख अठरा हजार मुलांना मिळणार बारा लाख पुस्तके. पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना मिळणार लाभ. शासनाकडून तीन लाख पुस्तके शिक्षण विभागाकडे प्राप्त. पावसाळा लवकरच सुरू झाल्याने बळीराजा चिंतेमध्ये सापडलेला आहे. अवकाळीने उडवली झोप, मशागतीचे काम करावे तरी कसे, शेतकऱ्यांना पडला प्रश्न. गेल्या दहा दिवसांपासून अवकाळी पावसाची हजेरी सुरू. जाफराबादमध्ये वादळ वाऱ्यासह पाऊस, शेडनेटचे झाले मोठे नुकसान. शेतकरी हवालदिल, नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी. जालना तालुक्यामधील लाभार्थ्यांना घरकुल अनुदानाचा हप्ता मिळेना. पंचायत समितीचे उंबरठे झिजून मेटाकुटीला आलेल्या लाभार्थ्यांनी बीडीओकडे घेतली धाव. सोळा महसूल मंडळांना अवकाळी पावसाचा तडाखा बसलेला आहे. आठवडाभरापासून सातत्याने पाऊस सुरू असून निलंगा, औसा, लातूरला झोडपले. फळबागांना मोठा फटका बसलेला असून तेरणा नदीवरील बंधाऱ्यातून पाणी वाहत आहे. नवीन आधार कार्ड निघेना आणि जुने अपडेट होईना, नागरिकांच्या लागल्या रांगा. निलंगा तालुक्यातील नागरिकांच्या व्यथा, जिल्हा प्रशासन याकडे लक्ष कधी देणार? नांदेड परिसरामध्ये एकोणचाळीस जनावरे दगावली, शंभरावरती गंभीर जखमी झालेले आहे. अवकाळी पाऊस, लाखो रुपयांचे गोवंश गमावले, शेतकऱ्यांवरती दुहेरी संकट. अवकाळी पावसाचा तडाखा, सात मंडळांमध्ये अतिवृष्टी झालेली आहे. माखणी महसूल मंडळामध्ये सर्वाधिक एक्क्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद बघायला मिळाली. वादळी वाऱ्यामुळे विद्युत तार तुटून म्हैस व गाय दगावली. आंब्याच्या बागांचे झाले अतोनात नुकसान. सांगवी काठी गावानजीकच्या पुलाजवळ तयार केलेला पर्यायी रस्ता सुद्धा गेला वाहून.
पावसाच्या पाण्यासोबत कोळसा राखसुद्धा वाहून गेली, भट्टीतसुद्धा पाणी. जळकोट परिसरातील वीट उत्पादकांना अवकाळी पावसाचा बसतोय जबर फटका. हंगाम सुरू होण्यापूर्वीच डीएपीचा कृत्रिम तुटवडा, बोर येथील प्रकार, शेतकऱ्यांमधून नाराजीचे सूर. जिवंत सातबारा मोहीम, दर्यापूर तालुक्यामध्ये आठशे शेहेचाळीस शेतकरी मृत, सातबारा संपादन केलेले पंचावन्न हजार शेतकरी, वारस नोंदणीसाठी दोनशे एकोणीस अर्ज प्राप्त. मोर्शी अमरावती परिसरामध्ये अवकाळी पावसाचे थैमान, आठ मंडळांमध्ये अतिवृष्टी झालेली असून शेती पिकांचे यामध्ये मोठे नुकसान झालेले आहे आणि घरांची पडझड झालेली असून चार तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस. यंदा रासायनिक खतांच्या दरामध्ये पन्नास ते तीनशे रुपयांनी वाढ झालेली आहे. नाकापेक्षा मोतीजड, शेतातील उत्पन्नामध्ये घट होत असून खर्चामध्ये सातत्याने पडते भर. लाडक्या बहिणींप्रमाणे बोनसचा सत्ताधाऱ्यांना पडला विसर. खरीप हंगामापूर्वी आश्वासनाची पूर्तता करण्याची शेतकऱ्यांची मागणी, हेक्टरी वीस हजार रुपयांचे दिले होते आश्वासन. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशी सुद्धा पावसाची बॅटिंग, उन्हाळी पिकांचे होते मोठे नुकसान. सखल भागामध्ये तडे तर जिल्ह्यामध्ये सर्वदूर पाऊस झालेला असून वातावरणामध्ये गारवा निर्माण झालेला आहे. तेंदूपत्ता तोडीचे उद्दिष्ट दहा लाखांचे, तोडली फक्त एक लाख नव्वद हजार. वाघाच्या दहशतीचा संकलनावरती परिणाम. शेतकऱ्यांच्या बोनसची हुलकावणी, खरीपाच्या तोंडावर शेतकऱ्यांना बोनसची प्रतीक्षा, हेक्टरी वीस हजार रुपयांची झाली होती घोषणा. अपार I D असेल तर दहावी बारावीचा मार्क मेमो डिजिलॉकरवर विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नोंदी ठेवण्यासाठी होतो वापर, भविष्यामध्ये होणार अधिक वापर. अवकाळी पावसाने धान उत्पादकांच्या डोळ्यामध्ये अश्रू, दिवसभर सुरू होती पावसाची रिपरिप. भरुणामध्ये नागरिकांना येतो पावसाळ्याचा अनुभव, रात्री उशिरापर्यंत जिल्हाभरामध्ये पाऊस सुरूच. गोंदिया जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाने केली धान पिकाची दानादान, कापणी व मळणी केलेल्या धानाला फटका, शेतकरी संकटामध्ये. गोंदिया जिल्ह्यामध्ये पुन्हा येलो अलर्ट जारी, सर्वच ठिकाणी पावसाचा अंदाज. बुधवारच्या पावसाने वातावरणामध्ये गारवा निर्माण. गोंदिया जिल्ह्यातील एक लाख पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांकडे फार्मर I D, बावीस हजार चारशे एकसष्ट शेतकऱ्यांचे अर्ज प्रक्रियेमध्ये दोन लाख एकोणीस हजार पाचशे पंचवीस शेतकऱ्यांनी केली नोंदणी. पाणी टंचाईचा घरकुल बांधकामाला बसतोय फटका, सहा हजार पाचशे दहा घरकुलांचे बांधकाम अर्धवट, पावसाळ्याच्या तोंडावरती लाभार्थी संकटामध्ये. निसर्गाच्या अवकृपेला नेमके जबाबदार तरी कोण? पेरणी हंगाम तोंडावरती आर्वी जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाची हजेरी, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण. अवकाळी पावसाने उन्हाळी पिकांवरती आली संक्रांत. यवतमाळ जिल्ह्यामध्ये चौदा मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून ज्वारीला चांगलाच फटका बसलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यामधील तब्बल एकशे एकोणतीस गावांना महापुराचा तर डोंगरकाठच्या शहाऐंशी गावांना भूस्खलनाचा धोका. सर्वाधिक अडोतीस गावे शिरोळमध्ये, गडहिंग्लज, आजरा, चंदगड मात्र सुरक्षित.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मुसळधार सुरूच, आज रेड अलर्टचा इशारा, पुढील दोन दिवसांसाठी ऑरेंज अलर्ट, घराचे तसेच गोठ्यांचे अंशतः नुकसान. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मुसळधार कायम, सव्वीस मे पर्यंत ऑरेंज अलर्ट, इमारत दुकानांची पडझड झाली. अंगणवाडी केंद्र होते हायटेक, ए I तंत्रज्ञानाचा होतोय वापर, बालकांसाठी शिक्षणाचा नवा प्रयोग अंगणवाड्यांमध्ये आहे सुरू, आधुनिक शिक्षणावरती भर. धान्य असून सुद्धा अद्यापही वितरण नाही, पारोड्यामध्ये एप्रिलचेही धान्य मिळेना, पुरवठा विभागाच्या कारभाराने रेशन कार्ड धारक वेठीस, तांत्रिक दोषामुळे हक्काचा घास हिरावला. पुणे जिल्ह्यामध्ये तब्बल साडेचार पट पाऊस, उन्हाळी पिकांना बसला फटका. पुणे शहरांमध्ये मोडला दहा वर्षांचा विक्रम. एन डी ए परिसरामध्ये एकशे तीन मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. बारामाही फळपिकांना काहीसा फायदा झालेला असून सूर्यप्रकाश नसल्याने द्राक्ष उत्पादक देखील चिंतेमध्ये सापडले आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.